या ठिकाणी आजच्या या उद्यानाच्या लोकार्पणाच्या निमित्तानं नगररचना शाखा जळगावचे सहाय्यक संचालक माननीय राजेश पाटील साहेब, तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय रावसाहेब दिबू पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय कदम बापू, भाजपा नेते माननीय मधुभाऊ काटे यांच्या
अरे गिरेंगे ना रे. अरे एक एक दोन करो ना.
कार्यसम्राट आमदार माननीय किशोरआप्पा पाटील, तसेच आपल्या जिल्ह्याचे नगररचना विभागाचे प्रमुख माननीय राजेश पाटील साहेब, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, पाटे साहेब, या ठिकाणी उपस्थित काटे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू, आज सांगायला विशेष आनंद वाटतो की आपल्याला केंद्राकडून जे विशेष भांडवली कर्ज मिळतं, त्या अंतर्गत आरक्षण आपण विकसित करतो आणि त्या अंतर्गत आरक्षण क्रमांक 89 हे या ठिकाणी उद्यानाचं आरक्षण होतं. त्यासाठी केंद्र शासनाकडून दरवर्षी प्रस्ताव मागवले जातात. त्यामध्ये नगरपालिकेने या गार्डनचा प्रस्ताव दिलेला होता. शहराच्या अतिशय मध्यवर्ती ठिकाणी हे उद्यान आहे आणि ही मोठी जागा अगदी पडीत स्वरूपात होती. त्यामध्ये मागच्या वर्षापासून या ठिकाणी काम सुरू झालं. याची अंदाजित रक्कम 1 कोटीच्या जवळजवळ 97 लाख लक्ष रुपये होती. त्यामध्ये या गार्डनचा विकास करण्यात आला. माननीय खासदार मॅडम यांना मला सांगायला आनंद वाटतो की माननीय आप्पासाहेबांच्या विजननुसार शहरात जवळजवळ सर्व लेआउटमध्ये जवळपास 150 ओपन स्पेस डेव्हलप झालेले आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या योजनांमधून आप्पासाहेबांनी निधी उपलब्ध करून दिला आणि ते लेआउट धारक आज त्यांच्या लेआउटमधला ओपन स्पेस विकसित झाल्या म्हणून अगदी खुश आहेत आणि यावर्षी त्या ओपन स्पेसमध्ये अधिकचा निधी खेळण्यांसाठी आणि ओपन जिमसाठी देखील आप्पासाहेबांनी उपलब्ध करून आणला. त्याकरता मी त्यांचे आभार मानतो. आणि शहराचा जो काही विकास आज होतो आहे, त्यामध्ये नवीन आपली टाउन प्लॅनिंग स्कीम झाली, त्याचा देखील शहराच्या याच्यामध्ये आता मानाचा तुरा रोवला गेला आहे की आता राज्यामध्ये आपली टाउन प्लॅनिंग स्कीम माननीय पाटील साहेबांच्या माध्यमातून मागील वर्षापासून त्यावर काम चालू होतं आणि ते मूर्त स्वरूपात आता सुरू झालेलं आहे. त्याकरता पाटील साहेबांनी मागील वर्षापासून खूप मेहनत घेतली आणि आपल्या शहरामध्ये जवळजवळ 100 एकरच्या एरियामध्ये टाउन प्लॅनिंग स्कीम ही डेव्हलप झालेली आहे. त्याचप्रमाणे आता पुढील काळामध्ये देखील इतर आरक्षण देखील आपण विकसित करणार आहोत, जेणेकरून शहराचा एक नियोजित विकास या ठिकाणी साधला जाईल. आणि आप्पासाहेबांचं जे काही विजन आहे की मूलभूत सुविधांसोबत नागरिकांना एन्जॉयमेंटसाठी देखील सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, त्यामध्ये मूलभूत सुविधा आणि इतर गोष्टींसाठी आपण परवाच वाचनालयाचं देखील ई लायब्ररीचं उद्घाटन आप्पासाहेबांच्या हस्ते केलं. त्यामुळे सर्व घटकांना चा विकास होईल या दृष्टीने या दृष्टीने नगरपालिकेचा प्रयत्न असणार आहे आजच्या या कार्यक्रमासाठी. तसेच एक गोष्ट सांगायची राहून गेली की हे गार्डन जे विकसित झालेलं आहे, याच्या पुढे येथील स्थानिक नागरिकांची जबाबदारी की हे गार्डन आपल्याला मेंटेन ठेवायचं आहे. नगरपालिकेचा स्टाफ या ठिकाणी असणारच आहे, परंतु आपली देखील जबाबदारी समजून इथल्या सुजाण नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि हे गार्डन जास्तीत जास्त कसं मेंटेन राहील याच्याकडे आपण लक्ष देऊ. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी पुढाकार घेऊन हे गार्डन चांगल्यात चांगलं मेंटेन राहील, याच्यात चांगल्या सुविधा उपलब्ध होतील हे आपण बघू. आजच्या कार्यक्रमासाठी माननीय खासदार मॅडम, त्याचप्रमाणे मान्य मान्य आमदार महोदय, सर्व मान्यवर उपस्थित झाले, सर्व नागरिक उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
हो, आमचे शेलार साहेब या ठिकाणी उपस्थित, सोमवंशी साहेब आणि युतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय ज्यांनी DP planning केलं ते पाटील साहेब, CO कांतीभाऊ या आणि उपस्थित पंचक्रोशीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित ग्रामस्थ, बंधूंनो, भगिनी कोणीच नाही, त्यामुळे मी एकटीच आहे आप्पासाहेब. आणि ज्या ऐकतात त्या माझ्या भगिनी. खरं म्हणजे माणसाचा दूरदृष्टी असेल, विकास असेल, विचार करण्याची क्षमता असेल, तो माणूस काम कोणत्या स्टेज पण नेऊ शकतो. तर जिवंत उदाहरण म्हणजे आप्पासाहेब आहेत. मी निवडणुकीच्या पूर्वी तर माझं पाचोऱ्यात फार काही येणं नसायचं. झडपी अध्यक्ष असताना बऱ्याचदा येणं व्हायचं. जिल्ह्याची महिला मोर्चाची भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते म्हणून जिल्हाभरात प्रवास व्हायचा. आता खासदार झाल्यापासून आप्पासाहेब प्रेमाने बोलवतो म्हणून मी येते. पण मागच्या वेळेला खरं कार्यक्रम आपला अगोदरच ठरलेला होता, पण माझा ऐनवेळेस दौरा निघाल्यामुळे तो कार्यक्रम आप्पासाहेबांना मी म्हटलं करून घ्या. नाही म्हणत, तुम्ही नसताना मी हा कार्यक्रम करणार नाही, हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा फंड आहे. एवढा मोठा म्हणजे मन ठेवणारा नेता पण असावा लागतो. ते आप्पासाहेबांचं मन मोठं आहे म्हणून त्यांनी माझ्यासाठी तो कार्यक्रम त्याशी रद्द केला आणि तो कार्यक्रम आज घातला. तर माझा तर कधी आग्रही नसतो की माझ्यासाठी थांबावं. काम झालं ना म्हणजे पुढे सरकलं पाहिजे आणि जनतेपर्यंत गेलं पाहिजे. काय आहे, आपण पिकवतो पण ते विकता पण आलं पाहिजे. आणि मला वाटतं आपण आपण तिथेच कमी पडतो. भूमिपूजन उद्घाटनाला फार कमी ठिकाणी आपल्याला जाणं होतं, कारण प्रत्येकाचं व्यस्त असं शेड्यूल असतं. खरं म्हणजे मी नेहमी असं म्हणते की इतके वर्ष झाले रावसाहेब दादा आपण काम करतोय, तुम्ही, मी, मधुभाऊ, जिल्हा परिषद, आपण किती वर्षाने काम करतोय, पण याच्या पूर्वी पण आणि याच्या पुढे पण एवढं काम आणणारा नेता कुठे सापडणार नाही. म्हणजे या 2.5-2.25 वर्ष शिंदे साहेबांच्या कार्यकाळाची कामं झाली आहेत ती न भूतो न भविष्यती. छोटं मोठं गाव जरी म्हणत ते 2-2 कोटी 3-3 कोटीचे काम आहे की ज्या गावामध्ये कोणी लक्ष देत नव्हतं त्या गावांना मोठमोठे निधी आपल्या महायुतीच्या काळामध्ये त्या ठिकाणी मंजूर झाले. मला असं वाटतं याच्या पुढे कधी घडणार नाही एवढी कामं आपण आज त्या माध्यमातून बघितली.
आज आपण हा परिसर बघतोय, हा स्लम एरिया होता. या स्लम एरियामध्ये ओपन प्लेस डेव्हलप होणं फार दूरदूरच्या गोष्टी असतात. नगरपालिकेचा जीव किती असतो, छोटा असतो, तिथून काही गोष्टी करायच्या म्हटलं तरी सगळं शक्य होत नाही. पण साहेब मात्र पक्के दिसले मला. ते मला आता सांगत होते की निधी कुठून कुठून शोधून आणू शकतो. तर त्यांनी हेड शोधलं, केंद्र शासनाच्या राज्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य 2022-23. म्हणजे शोधणाऱ्याने जर ठरवलं तर तो बरोबर शोधून आणू शकतो. सगळ्याच खासदारांना सगळ्याच गोष्टी माहिती असतात असं होत नाही. आणि केंद्र शासन तर महासागर आहे, त्या महासागराचा तुम्ही किती घेऊ शकतात हे तुमच्यावर अवलंबून आहे. पण मी आप्पासाहेबांना नाही म्हणते, खासदाराचा जीव धाकला रास, छोटा रास, त्यांकडे देवाला काही जास्ती राहत नाही. जे राहत ते मोठे मोठे नॅशनल प्रोजेक्ट राहतात, ते काम आम नाही, आम्ही करलीच होत. तुम्ही आमले रेल्वेने सांगा, तुम्ही आम्हाला BSNLचे विषय सांगा, तुम्ही आम्हाला एअरपोर्टचे विषय सांगा, नॅशनल हायवे किंवा त्या माध्यमातल्या गोष्टी आम्हाला सांगा, कायद्यामधल्या दुरुस्त्या आम्हाला सांगा. खरं म्हणजे खासदाराचं काम गल्लीबोळात काम देणं हा विषय नाहीच आहे. खासदाराचं काम आहे नॅशनल प्रोजेक्टवर लक्ष घालणं आणि त्या माध्यमातून कायद्याच्या दृष्टिकोनातून काय सुधारणा करणं हे खासदारांचं खऱ्या अर्थाने काम आहे. पण आप्पासाहेबांनी ते कुठल्या बाबतीत कमी नाही. आम्ही सामंजस्याने सगळ्या गोष्टी करतोय. सामंजस्याने केलं तर विकास होतो, नाहीतर एकाकडे ताणत गेलं तर कुठलाही विकास होत नाही. माझी तर पहिली अट असते किंवा साहेबांची कामं कोणती कोणती मला सांगा, उरलेल्या कामांमध्ये मग आम्हाला जर काही मिळालं थोडंफार DPDCला आम्ही पालकमंत्र्यांना लावतो लग्गा की खासदारांना थोडं दुर्लक्ष करू नका, द्या थोडंफार. आमच्याकडे एक देवाला लोकच उत्तर देते ना की नाही. त्यामुळे मग खासदारां पालकमंत्र्यांकडनं काही मिळालं तर त्या त्या भागामध्ये आम्हाला टाकण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतो. पण शेवटी आमचं खूप चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. आमदारांशी आमचं संगनमत चांगलं असल्यामुळे कोणत्याही कामाला आडकाठी होणार नाही आणि कोणत्याही अडचणी त्या माध्यमातून येणार नाही. सामंजस्य ठेवण्याचा विकास, आपण पश्चिम महाराष्ट्राचं उदाहरण देतो, मग आपल्याला कुणी अडवलंय? एकदा निवडणुका झाल्या की आपण एकमेकांना सोबत घेऊन जर केलं तर चांगलं काम होऊ शकतं. एकमेकांच्या तानातानीमध्ये कोणाचाच विकास होत नाही, ना जनतेचा होत ना काहीच होत. आणि जनतेला अपेक्षा काय असते, ज्या विश्वासाने तुम्ही आम्हाला खुर्च्यांवर बसवलं तर तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम केलं पाहिजे. त्यामुळे कामाच्या बाबतीत आम्ही कुठेही कमी पडणार नाही. खरं म्हणजे आज आप्पासाहेबांनी रेल्वेची मिटिंग लावली होती, पण आज काही त्यांचं हे असल्यामुळे आज ती मिटिंग होऊ शकली नाही. माझ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जे जे काही विषय असतील ते माझ्यापर्यंत द्या, ते मार्गी लावण्याचा आप्पासाहेब नक्कीच आमचा काठोकाठ प्रयत्न असेल. आणि असाच आशीर्वाद, असंच सहकार्य आम्हाला आगामी काळातही तुम्ही आमच्यासोबत ठेवावं एवढंच या ठिकाणी सांगेल. साहेबांशी बोलता बोलता त्यांनी बरेच विषय मला सांगितले की ह्या निधीमधून पारोळा पण आहे, जळगाव पण आहे, साहेब, अजून अजून बाकीचे उरलेल्या तालुक्यातही जर काही विषय असतील, कसं असतं, एखादं काम एखाद्याने सांभाळून घेतलं तर आपलं काम हलकं होतं. प्रत्येक गोष्टी जर आपण लक्ष घातलं तर आपण ते काम पूर्ण करू शकत नाही. एकही एक धड भाराभर चिंता होत नाही. ज्या ज्या व्यक्तीला ज्याचं नॉलेज आहे त्याने जर ते काम सांभाळलं तर विकास त्या माध्यमातून होतोय. इतकं सुंदर आज या ठिकाणी गार्डन डेव्हलप झालेलं आहे की मुलं ज्या ठिकाणी खेळत होती त्यांच्या चेहऱ्याचा जो निखळ आनंद आहे तो मला पैसे देऊन बाजारात आपल्याला विकत मिळाला नसता. आज जे हसू फुलवण्याचं काम आपण साहेब तुम्ही त्यावेळेला दूरदृष्टी ठेवली, सेंटरकडनं ते फंड्स तुम्ही शोधून काढले आणि आणले, तर ते आज मुलांच्या चेहऱ्यावर जे हसू आहे ते खरं म्हणजे मिळणार बघणं भाग्य म्हणजे मिळण्याचं समाधान आज आम्हाला या ठिकाणी. पण आपल्या सगळ्यांना विनंती मात्र एक नक्की करेल की हे गार्डन आज मुलांसाठी आहे, आपल्यासाठी आहे. नाना नानींना बसायला जागा पण केलेली आहे, बाकडे पण त्या ठिकाणी टाकलेले आहे, फुलं झाडं लावलेली आहेत. त्याचं संगोपन आजूबाजूच्या परिसरात लक्ष घातलं पाहिजे. कधीतरी झाडाला पाणी लावलं पाहिजे. आम्ही म्हणतो की एक पेड माँ के नाम. ते झाडं मोठी कशी होतील, कारण ती ज्या दिवशी झाडं मोठी होतील ना तर इथं बघण्यासारखं चित्र असेल. मुलांसाठी, आपल्यासाठी, सगळ्यांना एक सावली त्या ठिकाणी मिळेल आणि याचा मेंटेनन्स नीट राहायला पाहिजे. ही पब्लिक प्लेस जरी असली तरी आपल्यासाठी आहे. हे ज्या दिवशी भावना आपल्या मनात निर्माण होईल तेव्हा त्याचं संगोपन आपण त्या ठिकाणी करू शकू. म्हणून आपलंच कर्तव्य समजून नगरपालिका त्याचं काम करेल, पण आपली वस्तू आहे, आपलं काम आहे, आपल्या भागातलं आहे आणि याचं संगोपन पण आपण केलं पाहिजे. हाही विचार आपण सगळ्यांनी जर ठेवला तर हे जसं आज दिसत तसं 5 वर्षांनी आपल्याला नक्कीच दिसेल. कारण म्हणजे दादांनी ह्या ठिकाणी जे पेंटिंग केलंय, पत्रकार आणि कलाकार दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत दादा.
कलाकार.
माझं पण जनसत्याग्रही साप्ताहिक आहे 20 वर्षापासून. त्यामुळे दोन नाण्याच्या बाजूमध्ये तुम्ही दोघंही गोष्टी घेऊन चालताय आणि ते चित्र बघून खरोखर मनाला आनंद पण मिळतोय. परिसर जेव्हा डेव्हलप होईल, अजून झाडं वगैरे हे बघताना खूप छान एक आनंद त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. आणि ज्यांच्या नावाने तुम्ही हे दिलंय ते एपीजे अब्दुल कलाम ह्यांचं भारतात नाही तर देशभरामध्ये नाव आहे. मिसाईल निर्माण करणारा आणि भारताला एका उच्च स्थानापर्यंत नेणारा एक माणूस, त्यांचं स्मृती तरुण पिढीला आणि बालवयातल्या मुलांना राहावी. नावही एकदम तुम्ही सूचक आणि चांगल्या पद्धतीने ते ठेवलंय. त्याचा मिसाल जी आहे ती आगामी काळामध्ये मुलांना एक प्रेरणा देणारी राहील. मला असं वाटतं अगदी विचारपूर्वक सगळ्या गोष्टी या ठिकाणी जुळून आलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी जुळून यायला पण खरं म्हणजे झालं पाहिजे. तर ह्या दृष्टिकोनातून आपण हे सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने याचा आनंद घ्या. आप्पासाहेब, तुमच्या सगळ्यांचे खरं म्हणजे ह्या ठिकाणी मी धन्यवाद मानते की माझ्यासाठी तुम्ही कार्यक्रम रद्द करून आज तो कार्यक्रम परत ठेवला. एवढं मोठं मन तुम्ही ह्या माध्यमातून ठेवतात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मी ऋणात राहते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आदरणीय स्मिताताई वाघ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय मधुभाऊ काटे, जळगाव जिल्ह्याचे टाउन प्लॅनर आदरणीय पाटील साहेब, आपल्या नगरीचे नगराध्यक्ष संजयजी गोहिल, उपनगराध्यक्ष शरद पाटे, कांतीशेठ जैन, आपल्या नगरपालिकेचे सीओ आदरणीय देवरे साहेब, मंचावर उपस्थित असलेले डॉक्टर भरत बापू, नंदूभाऊ, नवनिर्वाचित मंडल अध्यक्ष. हा मंडलचा एखाद्या वेळेस बंडल होऊन जातो, म्हणून तालुका अध्यक्ष गोविंद भाऊ शेलार, उपजिल्हा प्रमुख किशोरभाऊ बारावकर, पदम बापू, आमचा गंगाराम भाऊ, सुनील भाऊ, सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एक अतिशय सुंदर अशा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम उद्यानाचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. बांधवांनो, मी निश्चितपणे हा जो काही परिसर आपण फक्त मागचे 10 वर्ष डोळ्यासमोर जर ठेवले की 10 वर्षापूर्वीची या परिसराची असलेली परिस्थिती आणि 10 वर्षानंतर आज या परिसराची असलेली परिस्थिती जर आपण डोळ्यासमोर ठेवली तर मला वाटतं प्रचंड असा बदल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि हा बदल खऱ्या अर्थाने लोकांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल करणारा हा बदल विकासाच्या दृष्टिकोनातून आपण या शहरामध्ये चालू केलेला आहे. आज या जागेची परिस्थिती जर का आपण पाहिली तर इथे प्रचंड असं अतिक्रमण लोकांचं झालेलं होतं आणि ते अतिक्रमण काढताना खूप लोकांना त्रास होतो आणि त्याचा त्रास आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून सहन करावा लागतो. परंतु मी या गोष्टीशी सहमत आहे की निश्चितपणे दोन चार लोकांना त्रास होत असेल, पण 2-5 हजार लोकांना त्याची सुविधा आपल्याला निर्माण करता येऊ शकते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहेबांच्या नावाने उभं केलेलं हे गार्डन आहे. अशीच परिस्थिती ताई या परिसरामध्ये होती की जिथे लोटगाडी सुद्धा जाणार नाही अशी अवस्था या परिसरात होती. पण आज तुमची मोठी फायर फायटर आणि मोठी अँब्युलन्स सुद्धा पूर्ण परिसरामध्ये फिरेल अशा पद्धतीचे रस्ते आणि विकास आपल्या या 100% परिसरामध्ये झाला. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती आहे की आपण अतिक्रमणाकडे मला वाटतं दुर्लक्ष केलं पाहिजे. आपली राहण्यापुरती जागा आहे. हा परिसर जर का आपण सगळा पाहिला तर मला वाटतं सगळ्यांनी त्याला साक्षीदार आहे की नगरपालिकेची पहिली गटार असेल ना, त्याच्यावर पुन्हा अतिक्रमण आलं, पुन्हा नगरपालिकेने दुसरी गटार केली, तिथपर्यंत अतिक्रमण आलं, आता तिसऱ्या गटारीची वेळ येऊन गेलेली आहे. आज जर का आपण पाहिलं तर मला वाटतं संपूर्ण प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून कोणीतरी सहभाग नोंदवून हे अतिक्रमण कसं होणार नाही, कारण ते अतिक्रमण तुम्हाला आणि तुम्हालाच ते भविष्यात नडणार आहे, तुमच्याच अडचणीचं ठरणार आहे. हे लोक काही आपले दुश्मन नाही, पण जर का या सगळ्या सुविधा निर्माण करायच्या असतील तर मला वाटतं अतिक्रमणाला आपल्याला सगळ्यांना रोज कुठतरी लावावं लागेल. त्याच्याशिवाय आपण ह्या गावाची डेव्हलपमेंट करू शकणार नाही. आज ही परिस्थिती अशीच या गार्डनची होती, या जागेची होती. नक्कीच लोकांचा रोष मी घेतला, ते आपण सगळं अतिक्रमण काढलं. पण आज ताईंनी ज्या पद्धतीने सांगितलं की इथे दररोज किमान हे सगळे 200-500 हजार मुलं या गार्डनचा लाभ घेतील आणि तो आनंद या ठिकाणी त्यांचा साजरा होईल. नाही तर बरेच मुलं इकडे तिकडे कुठेतरी फिरतायत, परंतु अशा इतक्या चांगल्या गार्डनमध्ये त्यांना नुसते मुलंच नाही, तर मला वाटतं तुम्ही बघा, याची सुरुवात झाल्याच्या नंतर अनेक इकडचे नाना नानी म्हातारे सगळेच्या सगळे माता भगिनींसह या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता ही मोठी जबाबदारी आहे की प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की हे गार्डन नगरपालिकेचं नाही, ते हे गार्डन माझं आहे, हा परिसर माझा आहे, याला स्वच्छ कसं ठेवता येईल, याचा मेंटेनन्स निघणार नाही, याची जबाबदारी आपल्याला कशी घेता येईल, हा प्रयत्न मला वाटतं प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तो करावा अशी एक आग्रहाची विनंती करत असताना मी शिवसाहेबांनाही या निमित्तानं सांगेल की आता इथे परमनंट एका व्यक्तीची ड्युटी असावी, या गार्डनची वेळ आपण ठरवून द्यावी आणि त्या वेळेमध्ये त्या व्यक्तीने कायमस्वरूपी इथे राहून त्या याला कसा मेंटेनन्स आपल्याला करता येईल, झाडांना पाणी कसं देता येईल, एवढी सौंदर्य आपण जे उभं केलं हे बाधित होणार नाही याची काळजी कशी घेता येईल, याच्यासाठी एका व्यक्तीची कायमस्वरूपी नियुक्ती आपण या ठिकाणी या गार्डनमध्ये करावी. त्या वेळेनंतर ते गार्डन बंद व्हावं आणि त्या वेळेवरच ते गार्डन उघडावं, अशा पद्धतीची व्यवस्था मला वाटतं आपण या ठिकाणी करावी. ताईंनी या ठिकाणी सांगितलं की खासदार म्हणून त्यांना निधीसाठी आमदाराला एका मतदारसंघात 5 कोटी रुपये आणि खासदारांना 6 मतदारसंघात 5 कोटी रुपये. त्याच्यामुळे त्यांच्याकडून निधीसाठी खूप काही अपेक्षा आहेत असं आपण अजिबात समजू नये. आणि हे खरं म्हणजे प्रत्येक नागरिकांनी या गोष्टी समजून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. अजूनही दुर्दैव आहे की खासदार आमदार जर का गल्लीत गेले तर त्यांना आजही लोक गटारी दाखवतात, पण पर्याय नाही, आपण लोकप्रतिनिधी म्हणून ते जरी स्वीकारलं, आपण स्वीकारतो, परंतु दुर्दैवाने ज्या गोष्टी त्यांच्या नाहीत त्याच लोक त्यांना दाखवतात. परंतु आपण त्या दुर्दैवाने की होईना पण एक माणुसकी म्हणून आपण त्या स्वीकारतो, पण हरकत नाही. माझी ताई आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, तुमचं सहकार्य साथ आमच्या पाठीशी आहेच. त्या हिशोबाने मला वाटतं मी देखील 25 वर्ष झाले खासदार पाहतोय, परंतु मला सुद्धा पहिल्या खासदार स्मिताताईंच्या रूपाने अशा पाहायला मिळाल्या की त्यांच्या वर्षभराच्या कार्यकाळात मला वाटतं किमान 10-12 वेळा तरी त्या पाचोऱ्याला येऊन गेल्या असतील. असा खासदार मी माझ्या 25 वर्षाच्या काळामध्ये आजपर्यंत एकही पाहिला नाही. वास्तविक महिला म्हणून खूप मर्यादा येतात, पण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींवर मात करत महिला म्हणून जरी खासदार असल्या तरी एका मतदारसंघात या एका वर्षभरात 10-12 वेळा येणं आणि आपल्याला सगळ्यांना प्रोत्साहित करणं, उत्साह देणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय असतो. आणि म्हणून मला खात्री आहे की एखाद्या पुरुष खासदाराला लाजवतील एवढी धमक मला वाटतं ताई आपल्यामध्ये आहे. जरी आपल्याला 5 कोटी रुपयाचा निधी असा वाटत असला तरी तुम्ही इतक्या चिकित्सक आहात. भारतीय जनता पक्षामध्ये जन्मापासून आपण काम करतात आणि भारतीय जनता पक्षाचं आणि केंद्रामध्ये आपल्या युतीचं सरकार आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे केंद्रातून या 5 वर्षामध्ये जरी आपला निधी 5 कोटी रुपये असला तरी इतकं काही आणणार आहात याची मला 100% खात्री आहे. त्यांनी सांगितलं रेल्वे आहे, टावर आहे, अमुक आहे, परंतु आज मला असं वाटत आहे की आपण एका चांगल्या कमिटीवर केंद्राच्या आहे. माझी एकच आपल्याला आग्रहाची विनंती आहे, तुम्ही मला निधी देऊ नका, पण मी आता जवळपास 250 हेक्टर जमिनीवर आपली MIDC मंजूर झालेली आहे आणि मला वाटतं ताई एका चांगल्या इंडस्ट्रीज चा जो ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या कमिटीवर ताई आहेत. माझी विनंती अशी आहे, मी मागच्या काळात प्रयत्न केला की आपण रेल्वेचा वॅगन्स तयार करण्याच्या संदर्भातली एक इंडस्ट्री करता रेल्वे गव्हर्नमेंटकडून आपण प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने तिकडे रक्षाताई खासदार होत्या, खडसे साहेब मंत्री होते आणि त्यावेळेस ते प्रोजेक्ट हा भुसावळला नेण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने तो देखील तिथे झाला नाही. माझी विनंती आहे की आपली जी MIDC आहे त्या MIDC ला लागून रेल्वे स्टेशन आहे नगरदेवा. आपला आता हा नॅशनल हायवे आहे, बाजूला 33 केव्हीएचं सबस्टेशन आहे, 132 केव्हीएचं सबस्टेशन आहे. तिथूनच आपण मधून CMJSYच्या माध्यमातून रस्ता टाकलेला आहे. इतकं सुंदर लोकेशन आहे. तिथे जर का आपल्याला रेल्वेचं एक जरी प्रोजेक्ट मिळून गेला कुठलाही, आणि तो म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे रेल्वेच्या टीमनी जेव्हा सर्वे केला तर सगळ्यात फिजिबल असलेला कुठला स्पॉट असेल तर तो पाचोरा MIDC नगरदेवा स्टेशनचा स्पॉट होता. हा टेक्निकली सर्वे त्यांचा पॉझिटिव्ह आहे, पण पॉलिटिकल इंटरफेरन्समुळे त्यावेळेस मला अपयश आलं. परंतु आता आपली MIDC मंजूर आहे. मला विनंती करायची आहे की हा एक प्रोजेक्ट जर का आपण एक आणू शकलात किंवा त्याच्यात जर अपयश येत असेल आणि आपण मेजर इंडस्ट्रीच्या जर सदस्य असाल तर मला वाटतं भारतातला जसं आता चाळीसगावला दोनच कंपन्या आल्या, एक बाहेर वायरअप आणि एक अंबुजा, ह्या दोन कंपन्यांमुळे हजारो तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. मी आता फक्त तेवढ्या एका विषयात मागे आहे की MIDC मंजूर केलेली आहे, पण भारतातला असे एखाद दोन जरी मेजर प्रोजेक्ट आपल्या MIDC मध्ये येऊ शकले ताई, तर मला वाटतं हजारो तरुण आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा दुवा देऊ शकतील. आणि म्हणून तेवढी एक विनंती आहे, एक तर रेल्वे किंवा भारतातली कुठला तरी एक चांगला प्रोजेक्ट, म्हणजे इन्क्लूड तो मक्यावर प्रोसेस करणारा जरी असला, कारण आपल्याकडचं जर का उत्पन्न पाहिलं तर मका हा प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादन देणारा हा शेतकरी आहे. आणि म्हणून ॲग्रिकल्चर बेस असलेला जरी एखादी प्रोजेक्ट आला तरी मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या या ठिकाणी होणार आहे. तेवढी एक जबाबदारी मला वाटतं वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आपल्या कार्यकाळापर्यंत 3-4 वर्षात जरी एखादी प्रोजेक्ट आपण चालू करू शकलो तर एक चांगलं काम मला वाटतं आपल्या शहराच्या दृष्टिकोनातून होणार आहे. आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून आपण दोघेही जण आपण पुढे जातोय, पण रोजगारात मी अजूनही पाहिजे तेवढं यश मी प्राप्त करू शकलो नाही. मी आता सुतगिरणी मंजूर केलेली आहे, पण त्या सुतगिरणीला 2 वर्षात आपण स्टार्ट करू. तिथेही 200-500 मुलं, म्हणजे जवळपास 100 करोड रुपयाची सुतगिरणी आपण या ठिकाणी मंजूर केली. ती येणाऱ्या 2 वर्षात 100% रन होऊन एक 200-500 मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशी व्यवस्था आपण या ठिकाणी करतोय. असो, मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आज प्रचंड हा जो रोड आहे, हा पूल आपण चालू केलेला आहे. तर हा पूल आता आपण बांधला, हा जळगावहून बाहेरून येणारी जी ट्रॉफिक आहे, हा रस्ता सरळ इथून राईट टर्न मारला की आपण पुढे DP रोडला कनेक्ट होऊन इथे रेल्वेचा ओव्हरब्रिज आपण मंजुरीसाठी दिलेला आहे, कारण आम्ही अंडरग्राऊंडला तिथे विरोध केलेला होता. विरोध केल्यानंतर ते काम थांबलं. त्यांनी ओव्हरब्रिजसाठी शिफारस केली आणि माझ्या माहितीप्रमाणे ते यादीत आपलं नाव आलेलं आहे, पण ते अधिकृत घोषणा तुम्ही एकदा बैठक घेतल्यानंतर आपण ती करा. आम्ही त्या अंडरग्राऊंडला विरोध केलेला होता, कारण शहरात आज अशी परिस्थिती आहे. अधिकृत जर का ताई आपण या शहराची पोझिशन पाहिली तर जो बस स्टँड कडून येणारा रस्ता आहे तो आपल्या मालकीचा आजही नाही. म्हणजे सीओ साहेबांना माहिती आहे की नाही मला माहित नाही, पण तो मानसिंगाच्या मालकीचा होता. आपण तो भाड्याने आपलं गाव त्या ठिकाणी वापरत होतं, म्हणजे तोही रस्ता आपल्या मालकीचा नाही. इथे जर पाहिलं तर मध्ये अंडरग्राऊंड ब्रिज आहे, फोर व्हीलर शिवाय दुसरी गाडी तिथे पास होत नाही. उद्या जर का मानसिंगावाल्याने आडमुठं धोरण घेतलं आणि तो रस्ता जर बंद केला तर आपल्याजवळ काहीच पर्याय नाही. आणि म्हणून आम्ही ह्या पर्याय या ठिकाणी उपलब्ध केला की हा ब्रिज आपण बांधला, परंतु अजून तो रस्ता करू शकलो नाही. हा ब्रिज झाल्याच्या नंतर ही 100% ट्रॉफिक बाहेरून आपल्याला त्या ठिकाणी वळवता येऊ शकते. आणि म्हणून असा एक प्रयत्न आपला सामूहिकरित्या या ठिकाणी आहे. त्याच्यात केंद्र आणि आपण दोघेही मिळून एक व्यवस्थितरित्या जर का आपण प्लॅनिंग केलं तर या शहराला एक वेगळ्या पद्धतीचं रूप आपण देऊ शकणार आहोत. असो बांधवांनो, आज खूप लग्न आहेत आणि ताईंनाही भरपूर कार्यक्रम, आज 3 तालुक्यांचा त्यांचा दौरा आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. पण खरोखर तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की एक चांगली वास्तू आपली परिसरामध्ये या ठिकाणी आलेली आहे. मला जास्तीचा वेळ याच परिसरामध्ये द्यायचा आहे, मग कृष्णापुरी असेल, बाहेरपुरा असेल, हा याच्यासाठी की हा टोटल ताई आजही अशी परिस्थिती आहे की जर यांना लग्न किंवा कुठलंही छोटं कार्य करायचं असेल तर मला वाटतं रोडावर मंडप टाकणे, तिथं स्टेज ठोकणे, त्याच्याशिवाय त्यांच्याजवळ पर्याय नाही. सगळी ट्रॉफिक आजूबाजूने कुठून तरी वळवणे. आणि म्हणून या परिसरात आपल्याला सगळ्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देता येईल का, हा प्रयत्न माझा चाललेला आहे. येणाऱ्या काळात कोणत्याही कार्यासाठी तुम्हाला रोडावर मंडप ठोकायची वेळ येणार नाही, हा प्रयत्न माझा चाललेला आहे. आपण भविष्यात हा जो जेवढाही स्लम एरिया आहे, मग तो कृष्णापुरी असेल, बाहेरपुरा असेल, शिवाजीनगर, नागचंदनगर असेल, या सगळ्या एरियांमध्ये आपल्याला या सगळ्या सुविधा करायच्या आहेत. आज तिकडचा रेल्वे लाईनचा पट्टा जर आपण घेतला तर मला वाटतं ताई, जशी आपण ही ओपन स्पेस म्हणजेच गार्डन पाहतात, मला वाटतं याच्या खालोखालच आम्ही या शहरातल्या 100% ओपन स्पेस, जवळपास 250 275 ओपन स्पेस आपण अशाच पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे की त्या सोसायटीतल्या एकाही व्यक्तीला आता बाहेर मंगल कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही, अशा पद्धतीची व्यवस्था आपण करतोय. त्याच्यामुळे तिकडे खूप काही अडचण नाही, ते लोक दोन पैसे खर्चही करू शकतात, पण हा सगळा मोलमजुरी करणारा वर्ग आहे, त्याच्यामुळे यांना आपल्या परिसरात सुविधा कशा निर्माण करून देता येईल हा येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न असणार आहे. सध्या वर्ष 2 वर्ष आम्ही कंगाल आहोत, मी पण आणि आमचं सरकार पण.
लाडकी बहीण
नाही, सगळ्याच बहिणींमुळे, नुसतं लाडकी बहीण नाही,
भावांमुळे पण, भावांमुळे.
या सगळ्याच गोष्टी एकत्रित आलेल्या आहेत. पण मी खरोखर राज्य सरकारचं धोरणाचं, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या धोरणाचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करेन की नुसतंच येड्यासारख्या घोषणा करत बसण्यापेक्षा डोक्यावर असलेलं जे ओझं आहे ते ओझं कमी करण्याच्यासाठी सगळ्या योजना बंद करून, म्हणजे कदाचित ताई पहिली म्हणजे ह्या 11वं वर्ष असं असेल की या बजेटमध्ये आम्हाला डायरेक्ट झिरो आहे. म्हणजे जिथे आमच्या 2.5 वर्ष किंवा मागचे 5 वर्ष पाचों उंगली घी में थी, अभी एक भी उंगली टच होने के लिए तयार नहीं. तर अशी आमची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे वर्ष 2 वर्ष अर्थात हे इलेक्शन बी तसंच होतं.
कार्यकर्ता पण गप्प बसा.
म्हणजे मी जसं सांगितलं की जसं सरकार कंगाल झालं तसं मी कंगाल झालेलो आहे.
अब्बा. कार्यकर्ता शांत
त्याच्यामुळे वर्ष 2 वर्ष सगळ्यांनी शांतता पाळायची आहे.
इशारा दे दो, इशारा मिल गया हमको.
सबको इशारा दे दिया.
त्याच्यामुळे वर्ष 2 वर्ष सगळ्यांना शांतता पाळावी लागणार आहे. अर्थात मी भाग्यवान आहे की आपण मागच्या काळात इतके कामं आणलेले आहेत की अजून 2 वर्ष सगळे कामं पुरतील एवढे कामं आपण या शहरात आणि मतदारसंघात आणलेले आहेत. खरं म्हणजे मला क्यू येते पहिल्या टर्मला झालेल्या आमदाराची. ताई, त्याची तर खरंच फजिता असेल, कारण त्यांना बजेटमध्ये झिरो आहे. वास्तविक सरकारने त्यांना तरी 10, 20, 25 कोटी रुपये द्यायला पाहिजे होते असं माझं मत होतं, पण पर्याय नाही. सगळ्यांना सारखं ठेवून एक वर्षभरात डोक्यावरचं ओझं कमी झाल्याच्या नंतर मला खात्री आहे की शेवटच्या 2-2.5 वर्षात 100% हा 2-2.5 वर्षाचा बॅकलॉग भरून निघेल. अशा पद्धतीची व्यवस्था माननीय मुख्यमंत्री आणि आपले युतीचं सरकार या ठिकाणी करतील अशी रास्त अपेक्षा या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.